महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच STच्या आवडेल तिथे प्रवास या योजनेबद्दल तुम्हाला माहीत आहे का? लालपरी म्हणजेच आपली ST bus ही महाराष्ट्राची जीवनदायिनी आहे. आज प्रवासाची अनेक साधनं उपलब्ध आहेत, तरी पण सर्वसामान्य माणसाची पहिली पसंती असते लालपरीने प्रवास करण्याची. स्वस्त आणि मस्त प्रवास ST बसच्या माध्यमातून करता येतो म्हणून प्रवासी लालपरीला इतकं महत्त्व देतात. प्रवाशांची संख्या आणि लालपरीचे महत्त्व बघता ST महामंडळ प्रवाशांच्या सोयीसाठी वेळोवेळी नवीन योजनांची घोषणा करत राहतं. पण एक योजना अशी आहे जी 1988 पासून आजही उत्तम पद्धतीने चालत आली आहे आणि या योजनेचं नाव आहे आवडेल तिथे प्रवास योजना. प्रवाशांसोबत मैत्रीपूर्ण नाते निर्माण व्हावे आणि प्रवाशांना कमी खर्चामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जसं की पर्यटन स्थळ, धार्मिक स्थळ फिरता यावं यासाठी महामंडळाने प्रवाशांसाठी आवडेल तिथे प्रवास ही योजना सुरू केली होती. आता या योजनेमध्ये काय काय सुविधा प्रवाशांना मिळतात आणि किती रुपयांमध्ये प्रवाशांना या योजनेचा पास काढता येतो याची माहिती आपण घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या योजनेमध्ये प्रवाशांना 7 दिवस किंवा 4 दिवस याप्रमाणे दोन वेगवेगळ्या पासेस देण्यात येतात. या पासेसमध्ये दोन प्रकारचे पासेस प्रवाशांना घेता येतात. साध्या बससेवेच्या पासमध्ये प्रवाशांना सर्व प्रकारच्या साध्या बसेससाठी म्हणजेच साधी ST bus, जलद ST bus, रातराणी, शहरी, यशवंतीमध्ये प्रवास करता येतो. याशिवाय राज्य आणि आंतरराज्यीय मार्गावर सुद्धा हा पास वापरला जाऊ शकतो. निमाआराम बस सेवेसाठी स्वतंत्र दर निश्चित करण्यात आले नसले तरी शिवशाही बस सेवेसाठी देण्यात येणारा पास शिवशाही बस सेवेसोबतच साधी ST, निमाआराम बस, नॉन AC sleeping आणि चेअर या सर्व बसेसमध्ये शिवशाहीचा पास प्रवाशांना वापरता येतो. विशेष म्हणजे शिवशाहीचा पाससुद्धा राज्य आणि आंतरराज्यीय मार्गावर वापरला जाऊ शकतो. आवडेल तिथे प्रवास या योजनेअंतर्गत 4 दिवसाच्या आणि 7 दिवसाच्या पाससाठी वर्षातून 2 फेऱ्या म्हणजेच 2 हंगाम निश्चित करण्यात आले आहेत. यामध्ये 15 ऑक्टोबर ते 24 जून हा गर्दीचा हंगाम असतो, तर 15 जून ते 14 ऑक्टोबर हा कमी गर्दीचा काळ असतो. यामुळे दोन्ही हंगामामधील पासच्या किमतीमध्ये फरक असू शकतो असं ST महामंडळाचं म्हणणं आहे. या योजनेमध्ये देण्यात येणारे पास 10 दिवस अगोदर प्रवाशांना घेता येतात. या पासची व्हॅलिडिटी पहिल्या दिवशी रात्रीचे 12 वाजल्यापासून शेवटच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत असते. आंतरराज्यीय प्रवास आणि महाराष्ट्रामधला प्रवास याची व्हॅलिडिटी सारखीच असते. ज्या प्रवाशांना हा पास बनवायचा असेल त्यांना जवळच्या बसस्थानकामध्ये आधार कार्ड किंवा पॅन कार्ड दाखवून हा पास काही मिनिटांमध्ये मिळू शकतो. या योजनेमध्ये काही अटीसुद्धा महामंडळाने निश्चित केल्या आहेत. पास हरवला तर त्याऐवजी दुसरा पास मिळू शकत नाही आणि हरवलेल्या पासचा कोणताही परतावा दिला जात नाही. हा पास दुसऱ्या कोणालाही देता येणार नाही आणि पासचा गैरवापर केल्याचे निदर्शनास आल्यास पास जप्तसुद्धा होऊ शकतो. संप किंवा काम बंद आंदोलन यामुळे प्रवासी पासवर प्रवास करू न शकल्यास प्रवास न केलेल्या दिवसाचा परतावा किंवा मुदतवाढ प्रवाशाला 3 महिन्यापर्यंतच्या कालावधीमध्ये देण्यात येते.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पासेससाठी येणारा खर्च. साध्या पाससाठी 7 दिवसाचा खर्च आहे मोठ्या लोकांसाठी 2040 रुपये, तर 12 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी 1025 रुपये. शिवशाही पाससाठी हा खर्च मोठ्या लोकांसाठी आहे 3030 रुपये आणि 12 वर्षापर्यंतच्या मुलांना आहे 1520 रुपये. 4 दिवसाच्या पासचा विचार करायचा झाला तर साध्या बससेवेसाठी मोठ्या लोकांचा खर्च आहे 1170 रुपये आणि 12 वर्षापर्यंतच्या मुलांचा आहे 585 रुपये. तर शिवशाही पाससाठी हाच खर्च मोठ्या लोकांसाठी 1520 रुपये आणि 12 वर्षापर्यंतच्या मुलांना 765 रुपये. महामंडळातर्फे प्रवाशांच्या सुविधेसाठी ही योजना तयार करण्यात आली असून जास्तीत जास्त प्रवाशांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहनसुद्धा ST महामंडळाने वेळोवेळी केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. या योजनेसंदर्भात काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर कॉमेंटमध्ये विचारा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.